यवतमाळच्या घाटंजी येथील जन्मस्थान असलेला व आता नाशिक येथे वास्तव्यास असलेला डॉक्टर अविराज तायडे यांना त्यांच्या अविस्मरणीय या विनोदी कथासंग्रहाला वाङ्मयीन पुरस्कार जाहीर झाला आहे. नाशिक येथील साहित्यकणा फाउंडेशनच्या वतीने वर्धापन दिनानिमित्त कविता, कथा, कादंबरी व बालसाहित्य अशा 5 वाङ्मय प्रकारातील साहित्यकृतींना देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय पुरस्काराची घोषणा करण्यात आली. यामध्ये कैलासवासी पुरुषोत्तम भादू पाटे स्मृती विनोदी कथासंग्रह पुरस्कारासाठी डॉक्टर अविराज तायडे यांच्या अविस्मरणीय या कथासंग्रहाची निवड करण्यात आली आहे. डॉक्टर अविराज तायडे यांचं 12वीपर्यंतचं शिक्षण जन्मस्थान असलेल्या घाटंजी येथे झालं व पुढील शिक्षण त्यांनी पुण्याच्या सर परशुराम महाविद्यालयात पूर्ण केलं. शिक्षणाबरोबरच संगीत क्षेत्रात अविराजने उत्तुंग भरारी घेतली. संगीताचे धडे त्यांनी पंडित भीमसेन जोशींकडून घेतले. आज संगीत क्षेत्रात डॉक्टर अविराज तायडे यांचं नाव अदबीनं घेतलं जातं. अशा या घाटंजीच्या बहुआयामी कलाकारांचा सन्मान होतो याचा घाटंजीकरांना नक्कीच अभिमान आहे. अविने आतापर्यंतच्या जीवनाच्या प्रवासात प्रत्यक्ष अनुभवलेले क्षण त्याने अविस्मरणीय या कथेत कैद केले. त्यामुळे त्यांचा हा कथासंग्रह घाटंजीकरांसाठी सुद्धा एक पर्वणी ठरणारा आहे. 9 फेब्रुवारीला एक दिवसीय नाशिकमध्ये होत असलेल्या राज्यस्तरीय साहित्यकणा संमेलनात अविराज वाङ्मयीन पुरस्काराने सन्मानित होणार आहे. वाङ्मयीन पुरस्कार जाहीर झाल्यानंतर डॉक्टर अविराज तायडे यांनी GTV news मराठीवर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
नमस्कार रसिक श्रोते हो, मला सांगायला अतिशय आनंद होतोय की साहित्यकणा फाउंडेशनचा यावर्षीचा विनोदी कथासंग्रहासाठी जो दिला जाणारा पुरस्कार आहे तो माझ्या अविस्मरणीय या पुस्तकाला जाहीर झालेला आहे. अविस्मरणीय हे पुस्तक विनोदी कथेवर आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये जशा घटना घडल्या, थोडक्यात काय तर माझी झालेली फजिती हा त्याच्यातला प्रमुख विषय आहे. माझं जन्मगाव यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी हे गाव आहे. त्यामुळे घाटंजी परिसराच्या मध्ये ज्या घडलेल्या घटना आहेत किंवा शाळेमध्ये घडलेल्या ज्या काही बाबी आहेत त्या सर्व याच्यामध्ये मी आहेत अशा मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्या अतिशय विनोदी स्वरूपात त्या झालेल्या आहेत. आणि माझी या निमित्ताने सर्वांना एक अशी विनंती आहे की हा कथासंग्रह आपण जरूर वाचावा आणि आपला संग्रही ठेवावा. तुम्हाला याच्यातून निश्चित आनंद मिळेल. आपण मनमुराद त्याचा आनंद घ्याल, अगदी मनापासून तुम्ही हसाल असं मला विश्वास आहे.